राम राम मंडळी, मी बावलगाव नगरीचा एक नागरिक. मला काही दिवसापासून माझ्या गावातील लोक प्रश्न विचारत आहेत की तू ग्रामपंचायत इलेक्शनला थांबणार आहेस का? हा, हो, त्यांना म्हणलं मी हो थांबणार आहे. असं म्हणताच ते लोक म्हणतात काय करणार थांबून तू? मी म्हणलं त्यांना आतापर्यंतचे लोक काय केलेत तसं करणार नाही, काहीतरी वेगळं करणार मी. गावामध्ये स्वच्छता नाही, झाडे नाहीत रोडच्या कडेनं, पाणी नाही, सांडपाणी नाही, रस्ते बरोबर नाहीत. विचार करा हो, आता किती दिवस? अहो थोडं गावचं पण विचार करा. ज्या गावात आपण जन्म घेतलाय त्या गावाला थोडंफार, उगं थोडंसं 1 ते 20% तुम्ही विचार करा, 100% पण करू नका, 20% गावाला द्या. तर किती दिवस असं जगायचं हो आपण? आहेत का आपल्या गावाला रस्ते? एखादी व्यक्ती म्हणजे एखादी माणूस जरी हॉस्पिटलला जायचं असलं, इमर्जन्सी असलं तर गाडी गचक्यामध्ये कसं जाईल? विचार करा थोडंसं, तुम्ही सपोर्ट करा. अहो तुम्ही उठाव घ्या, तुम्हाला हक्क आहे उठाव घ्यायचा. नाहीतरी आमच्यासारख्या तरुण पोरांना संधी द्या, आम्ही बघू काय करायचे गावचा विकास. अहो पैसा शेवटाला जात नाही हो, माणुसकी बघा तुम्ही.